नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात पण दिलासादायक माहितीचा आज आपण वेगवान आढावा घेणार आहोत. बंधूंनो, जालना जिल्ह्यातील बऱ्याच भागामध्ये आज काही ठिकाणी सतत सोडत असलेल्या भागांना चांगला दिलासा मिळणार आहे. ज्या ठिकाणी पेनवणीपेक्षा अधिक पाऊस झाला आहे त्या भागांना आज जोरदार सरींची देखील शक्यता दाट दिसते. मागील तीन ते चार दिवसापासून सतत सांगितलेली आठ, नऊ आणि दहा तारखेंना या भागातला बदल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जालन्याबरोबरच बीड, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे परिसर तसेच नाशिक, जळगाव, धुळे जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी परिसर, परळी, वैजनाथ, परभणी परिसर तसेच लातूर परिसर, बुलढाणा जिल्हा आणि भोकरदन, जा जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, जळगावमधील बऱ्याच तालुक्यांना आज मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस आहे. जालन्यातील घनसावंगी, अंबड तसेच कुंभार पिंपळगाव, आष्टी, सेलू, परतूर जिल्हा, परतूर तालुका, अंबड बरोबरच मंठा, वाटूर, रामगव्हाण, रांजणी परिसर या भागांना सुद्धा मुसळधार सरींची शक्यता आहे. मित्रांनो, यामध्ये आपण स्ट्राईक रेट जो आहे तो पहिले वेळेस ऐंशी टक्के भागांना सोडणार आहे, वीस टक्के भागांना घेणार आहे, पण ह्यावेळेस स्ट्राईक रेट वाढलेला आहे. यामध्ये जवळपास तीस टक्के ते चाळीस टक्के गाव सुटू शकतात, ते साठ टक्के गाव घेण्याची शक्यता देखील दाट आहे. ज्या ठिकाणी चांदणीत भरी पाऊस झाला आहे त्या ठिकाणी सुद्धा आज चांगल्या सरींची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा, चिखली, खामगाव, लोणार परिसर, मेहकर परिसर तसेच शेगाव प पट्टा, अकोला पट्टा, वाशिमपर्यंत ह्या पावसाची मजल असणार आहे. याचबरोबर जे काही उर्वरित भाग आहेत अहिल्यादेवी नगरमधले, पाथर्डी परिसर, शेवगाव, राहता, राहुरी, देवळा, नाशिकचा हा पट्टा असेल आणि इगतपुरी, चांगतपुरी परिसरसुद्धा यामध्ये घेतला जाईल. सटाणा मार्गे हा पाऊस धुळे, मालेगाव, साक्री तसेच आणखीन शिरपूर भाग असे भाग आहे, शहादा, नंदुरबार याही भागात याचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, सविस्तर तालुक्यानुसार आपण लाईव्हमध्ये घेतच असतो, त्यामुळे आजच्या याला व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती देणार आहोत. धाराशिवमध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी सरींची शक्यता दाट आहे. माजलगाव, वडवणी परिसरसुद्धा बीड जिल्ह्यातला हा घेणार आहे. त्याचबरोबर परभणी, गंगाखेड परिसर, परळी वैजनाथ परिसर, त्याचबरोबर सेलू, मानवत परिसरसुद्धा आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज दमदार हजेरी लावणार आहे. संध्याकाळपर्यंत ही मजल होऊ शकते. दुपारनंतर जालना जिल्ह्यामध्ये हा प्रभाव पाहायला मिळणार आहे. साडेचार किंवा साडेतीनच्या सुमारास काही ठिकाणी मोजक्या भागामध्ये पावसाला देखील सुरुवात होईल. बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जने वादळीसह पाऊस आहे. जालन्यातील शेतकऱ्यांना विनंती आहे, वादळांचा फटका आणि ग गर्जनेचा आवाज अवकाळी दिसल्यास शेतातून बाहेर पडून घरी निघावे. त्याचबरोबर जे काही उर्वरित भाग आपण सोडले आहे बोलताना त्यांची देखील माहिती थोडक्यात देऊयात.
अकोला अमरावती परिसरामध्ये मान्सूनच्या मोसमी वाऱ्याचा वेग तेलंगणा मार्गे असल्यामुळे येथील भागामध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस पडेल, पण तो पाऊस देखील पडलेल्या भागात चांगला असेल. याचबरोबर मान्सूनच्या धुरळ पेरणीच्या तारखा यांना पंधरा, सोळा, सतरा अशा असणार आहेत, कारण की सतरा तारखेलाच मध्यम ते जोरदार सरींची शक्यता मान्सूनच्या पावसाची आहे. यामध्ये एकही भाग सोडणार नाही आहे. अठरा तारखेला सोडलेल्या भागामध्ये पुन्हा हजेरी लावणार आहे. जालन्यामध्ये सुद्धा मान्सूनचा पाऊस हा अठरा तारखेनंतरच दाखल होईल. अठरा तारखेला सुद्धा दमदार हजेरी लावणार आहे. पेरणीची घाई करू नका, चांगला मुसळधार पाऊस झाल्यास पेरणी करावी. दुपारनंतर जालन्यामध्ये हजेरी जोरदार स्वरूपात सुद्धा सुरू राहील. त्याचबरोबर थोडक्यात व्हिडिओमध्ये एवढंच, पण हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना पाठवायचा आहे. पाठवल्याच्या नंतर आपल्या लाईव्हला देखील संध्याकाळी हजर राहायचं आहे. मित्रांनो, राज्यात मान्सून हा अठरा तारखेनंतर असला तरी तो दमदार हजेरी लावणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी चांदणभरी पाऊस पडला आहे त्यांना धुरळ पेरणीचा वेग घाई करू नये. त्यामुळे अठरा तारखेला धुरळ पेरणीसाठी योग्य दिवस असणार आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला सर्व शेतकऱ्यांकडे पाठवायचं आहे. कधीच बोललो नाही सबस्क्राईब करा, आज मात्र व्हिडिओमध्ये बोलतो आहे. सबस्क्राईब करून सुद्धा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.